Eknath Shinde आणि भाजपमध्ये दुरावा निर्माण झाल्याचं चित्र आहे. दोन्ही पक्षांमध्ये नक्कीच काहीतरी वाजलंय, पण नेमकं कशावरून असा प्रश्न आहे. आता या दोन्ही पक्षात थोडंसं तू तू मैं मैं तर होतच असतं आणि युती म्हटल्यावर भांड्याला भांडं लागणं स्वाभाविक आहे. पण आता स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका तोंडावर असताना सुद्धा त्यांच्यातलं हे समीकरण बदलताना दिसत नाहीये, उलट हे भांडण वाढल्याचं जास्त दिसून येतंय. त्यामुळे नेमकं यांच्यात कशावरून वाजलंय, यांच्यात आलेल्या या दुराव्याचं कारण काय आहे ते जाणून घेऊया. आता एका कारणावरून या दोन्ही पक्षात एवढा दुरावा आलेला नाहीये. या दुराव्यामागे एक सोडून अनेक कारणं आहेत, ज्यातील पहिलं आणि प्रमुख कारण म्हणजे शिंदेंच्या सेनेची ताकद कमी करणारं भाजपचं ऑपरेशन लोटस. आता भाजपचं ऑपरेशन लोटस तसं चालूच असतं, मग त्याचा शिंदेंच्या सेनेला आत्ताच का त्रास होतोय असा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर त्याचं सोपं उत्तर आहे, कारण या ऑपरेशनमुळे आता शिंदेंच्या सेनेला डॅमेज व्हायला लागलंय. जोपर्यंत या ऑपरेशन लोटसची झळ त्यांना बसत नव्हती तोपर्यंत सगळं चांगलं होतं, पण आता यामुळे शिंदेंच्या पक्षाची ताकद कमी होऊ लागलीय. पण फक्त एवढंच एक कारण आहे का? तर नाही, अजूनही काही वेगळी वेगळी कारणे आहेत. जसं की त्यांच्या विरोधात निवडणुका लढल्या त्याच उमेदवाराला भाजप आपल्या पक्षात घेत आहे. शिंदेंच्या अनेक नेत्यांना किंवा पालकमंत्री यांना विश्वासात न घेता अनेक निर्णय दिले जातात किंवा निधी वळवला जातो. तसेच येऊ घातलेल्या निवडणुकीत युतीचा धर्म पाळला जात नाही. निधी मिळवण्यासाठी शिंदेंच्या मंत्र्यांना तारेवरची कसरत करावी लागते. अशा काही इतर गोष्टी देखील या दोन्ही पक्षांमधील दुराव्याला कारणीभूत असल्याचं बोललं जात आहे. आता या दोन्ही पक्षांमधील हा दुरावा कधी कमी होईल हे तर पाहावं लागेल, पण तुर्तास तुमचं यावर काय मत आहे? या दोन्ही पक्षांमधील दुराव्याच्या स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुकीवर काय परिणाम होणार, यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा.